नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे संकटात मदतीला आलेला हात. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. संध्याकाळच्या अंधारात एक तरुण उदासपणे एका पार्कच्या बाकड्यावर बसलेला होता. त्याच्या डोळ्यात हताशा असते, मनात निराशा. तो काही महिन्यांपूर्वी एका मोठ्या कंपनीत काम करत होता, पण अचानक कंपनीने काही कर्मचाऱ्यांना कमी करण्याचा निर्णय घेतला आणि तोही त्याच यादीत होता. आता पुढे काय हा विचार त्याच्या मनात पुन्हा पुन्हा येत असतो. त्याच्याकडे फारसे पैसे उरलेले नसतात आणि नवीन नोकरी मिळण्याची कुठलीही आशाही दिसत नाही. त्याचे मित्र, ओळखीचे लोक सगळे हळूहळू दूर जात होते. त्याला आता आयुष्य एकटं वाटत होतं. तेवढ्यात तो असाच बाकड्यावर बसलेला असताना एक अनोळखी वृद्ध व्यक्ती त्याच्याकडे येते. तो त्याच्या चेहऱ्यावरील चिंता ओळखतो आणि विचारतो, बाळा, काही अडचण आहे का? तरुण थोडा संकोचत सांगतो, होय काका, मी नुकताच अ, नोकरी गमावली आहे आणि आता काय करायचं हे समजत नाहीये. त्या वृद्ध माणसाने हळूच आपल्या खिशातून एक लिफाफा काढला आणि त्या तरुणाच्या हातात दिला. हे घे, यात काही पैसे आहेत, त्याचा उपयोग करून पुढे काहीतरी नवीन सुरू कर. एक वचन दे, जेव्हा तू यशस्वी होशील तेव्हा कुणा गरजूला असाच मदतीचा हात दे. तरुण थोडा गोंधळला. तो म्हणतो, पण तुम्ही कोण आणि अ, मला का मदत करताय? त्या माणसाने फक्त एकच उत्तर दिलं, कधी कधी जीवन आपल्याला अशा लोकांसोबत जोडतं जे फक्त मदतीसाठीच आलेले असतात. आणि तो हसत निघून गेला. तरुण तो लिफाफा घेतो आणि त्या पैशांवर छोट्या व्यवसायाची सुरुवात करतो. मेहनतीने आणि जिद्दीने तो त्या पैशाला वाढवत नेतो. तो दिवस रात्र मेहनत करतो, नवीन संधी शोधतो, चुका शिकतो आणि त्यातून सुधारतो. काही वर्षात तो मोठा उद्योजक बनतो. आता त्याच्या कंपनीत अनेक लोक काम करतायत. त्याने स्वतःवरचा विश्वास पुन्हा कमावला असतो. यश मिळाल्यावर त्याला त्या वृद्ध माणसांच्या शब्दांची आठवण होते. जेव्हा तू यशस्वी होशील तेव्हा कुणा गरजूला मदत कर. तो त्यांना शोधायचा प्रयत्न करतो. पार्कमध्ये जाऊन विचारपूस करतो, सगळीकडे शोधतो, आजूबाजूच्या लोकांनाही विचारतो. शेवटी त्याला समजतं की ती व्यक्ती काही वर्षांपूर्वीच गेली आहे. हे ऐकून त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तो मनात विचार करतो, त्या व्यक्तीने माझ्यावर विश्वास ठेवला जेव्हा माझा स्वतःवरही विश्वास नव्हता. तो एका गरजू तरुणाला बोलावतो आणि त्याच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत करतो आणि मनाशीच म्हणतो की मी कोणालाही मदत केली तरी त्या अनोळखी व्यक्तीने मला केलेली मदत परत फेडू शकणारच नाही, पण कदाचित माझ्या कर्मांमधून ती मदत कुठेतरी पुन्हा परत येईल. यातून आपल्याला एक शिकवण नक्कीच मिळते की चांगली कर्म कधीच वाया जात नाहीत, त्या किंवा दुसऱ्या मार्गाने ती परत मिळतात.
जेव्हा जीवनात कोणी विनाकारण मदत करतं तेव्हा त्याच्या मागे निस्वार्थ प्रेम असतं. यश मिळाल्यावर आपणही कोणाला तरी मदतीचा हात दिलाच पाहिजे. त्या दिवशी त्याला कळलं की जीवन एका चक्रासारखं असतं. आपण चांगुलपणाचा बीज रोवतो तेव्हाच कुठेतरी पुन्हा आपल्या समोर येतं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.